मी डॉक्टर श्रीकांत जाधव, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझ्यानी ग्रीन हार्वेस्टचे गायकवाड साहेब ह्यांची जरा भेट माझी तशी उशिराच झाली, पण भेटीनंतर ते माझ्या प्लॉटवर सतत व्हिजिट करत होते. मी असताना नसताना सुद्धा व्हिजिट त्यांनी केलेली आहेत. तर पहिल्या स्टार्टला आम्ही असा निर्णय घेतला की रिकामे कॅन आपण स्वच्छ करून घ्यायचे आणि त्याच्यावर स्टिकविन स्प्रे द्यायचा. आणि आम्ही तो निर्णय पटकन घेतला आणि तो अंमलात पण आणला. साधारणपणे एक चाळीस ते पन्नास कॅन आम्ही चार एकरमध्ये लावले. तसे कॅन ते कमीच पडले, पण कॅ कॅन अजून पाहिजे होते रिकामे. तर त्याच्यावर आम्ही स्टिकविन स्प्रे दिला. आणि आता आपण याच्यावर पाहतोय की ह्याच्यावर सारे स्टिक कीटक चिकटलेले आहेत बघा. पांढरी माशी असू दे, फळमाशी असू दे, चिलटा असू देत, ढास असू देत, सारेच्या सारे ह्याला चिकटलेले आहेत. आणि आपण बघू शकताय की ह्याच्यामध्ये जे चिकट ट्रॅप असतात किंवा मी लाईट ट्रॅपसुद्धा लाईट ट्रॅपला सुद्धा मी इथं लावले बागेमध्ये माझ्या खरबुजाच्या प्लॉटवर. पण लाईट ट्रॅपपेक्षा सुद्धा स्टिकविनचा रिझल्ट अतिशय सुंदर आला. सुंदर म्हणजे अफलातून रिझल्ट आला. आणि ह्याच्यामुळं माझ्या बरेच कीटकनाशकांच्या फवारण्या वाचल्या. बरेच म्हणजे प्रत्येक वेळी थ्रिप्स किंवा स्टे हे पांढरी माशी ह्याच्यासाठी जे आपल्याला फवारण्या लागत होत्या त्या आपल्या पूर्ण फवारण्या थांबल्या. आणि जवळजवळ कीटकनाशकांच्या फवारणीमध्ये कीटकनाशक पुन्हा बुरशीनाशकं ह्यांच्या फवारणीमध्ये आपला साधारणपणे एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याची बचत झाली. आणि हे स्टिकविन एवढंच काम केलं की प्रत्येक कीटकाला त्यांनी आकर्षित करून त्याला चिकटून बसले. दुसरी गोष्ट की आम्ही आमची भेट लेट झाल्यामुळं आम्ही दो एकच ॲप्लिकेशन जमिनीतून दिलं, ते म्हणजे सुपर ओरा. एकरी एकरी किती दिलं सर?
आपण एक बॉटल दिली सुपर.
एकरी एक बॉटल एक लिटरची. आणि हां आणि झिरो चोवीस चोवीस ह्याच्या अशा पॉली
झिरो चोवीसचे दोन बॉटल.
पॉलिफॉस्फेट.
पॉलीफॉस्फेटमधलं पॉलीफॉस्फेटमधलं दिलं. आणि त्याचे रिझल्ट इतके सुंदर आले की फळाची साईज रोज वीस तीस पंचवीस वीस तीस पंचवीस ग्रॅमने वाढत गेली, तरीसुद्धा फळांचं क्रॅकिंग झालेलं नाही. ही यातली जमेची बाजू. म्हणजे एक एक फळ साधारणपणे नऊशे ते एक हजार ग्रॅमचं झालं, परंतु फळाचं क्रॅकिंग झालेलं नाही कुठेही. ह्याच्यामुळे हे असं हे आपण असं जर टांगून ठेवलं तर ह्या पद्धतीने ह्याचे रिझल्ट फार सुंदर आले. आणि ह्या पद्धतीने आपण हे करायला काय अडचण नाही.